AWAZ कसमादेचा. दोन आश्रमशाळा, दोन विद्यार्थिनींचा मृत्यू. आश्रमशाळांमध्ये नक्की चाललंय तरी काय? धुळे जिल्ह्यातील दोन आश्रमशाळांमध्ये आठवडाभरात दोन विद्यार्थिनींचा मृत्यू. त्याआधी नाशिक जिल्ह्यातील चणकापूर आश्रमशाळेत विद्यार्थ्यांचा मृत्यू, कणाशी आश्रमशाळेत विद्यार्थी आजारी झाल्यानं खळबळ उडाली. या प्रकरणात विद्यार्थिनींची प्रकृती बिघडल्यानंतर काही वेळातच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. यामुळे आश्रमशाळांमधील कारभार पुन्हा ऐरणीवर आला आहे. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील केंद्रीय शाळेतील एका बारा वर्ष वयाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच गुरुवारी साक्री तालुक्यातील देवळीपाडा येथील श्री साई शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अनुदानित आश्रमशाळेत तिसरीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या नऊ वर्ष वयाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या विद्यार्थिनीच्या मृत्यूचं कारण समजलेलं नाही. आश्रमशाळांमधील व्यवस्थापन केलेल्या कोणत्या ना कोणत्या कारणानं कायमच चर्चेत असते. मंजुळा राजू पवार, वय वर्ष नऊ, राहणार मचमाळ असं मयत विद्यार्थिनीचं नाव आहे. याआधी मंगळवारी गणेशपूर केंद्र शाळेतील सोनाली पावरा, वय वर्ष बारा, राहणार खरवड धडगाव हिचा मृत्यू झाला. देवळीपाडा येथील आश्रमशाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी मंजुळा ही शाळेच्या वसतिगृहात राहत होती. बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री काही सर्वसामान्य होतं. मात्र रात्री दहा वाजता स्त्री अधीक्षिका रंजना चंद्रसिंग पवार यांनी तपासणी केली तेव्हा सर्व विद्यार्थिनी आपापल्या खोल्यांमध्ये झोपल्या होत्या. गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता रंजना पवार नेहमीप्रमाणे विद्यार्थिनींना उठवण्यासाठी गेली असता खोली क्रमांक सहामध्ये मंजुळा झोपेतून उठत नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानं त्यांनी पुरुष अधीक्षक गजेंद्र चौरे आणि प्राथमिक मुख्याध्यापक सुरेश राऊत यांना माहिती देत तिला तात्काळ पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. तपासणी करून डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मंजुळाचा मृतदेह धुळे येथील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात आणण्यात आला. शवविच्छेदन करण्यात आले. मंजुळाचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. याच आश्रमशाळेत मंजुळाची मोठी बहीणही आहे, तीही काही दिवसांपासून आजारी होती असं सांगितलं जात आहे.